गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज जी न्यू अपडेट आलेली आहे DMER भरती संदर्भात, औषधी द्रव्य विभागाअंतर्गत विविध पदाकरिता यामध्ये सर्वात जास्त पद फार्मसिस्ट ऑफिसर, फार्मसी म्हणजे औषध निर्माण अधिकारी 207 पदांचा समावेश होता. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, या पण सर्व पदांचा या ठिकाणी परीक्षेमध्ये एकूण 1170 पदांकरिता ही पदभरतीची जाहिरात 2 महिन्यापूर्वी प्रसिद्ध झाली होती. तर याचं वेळापत्रक, परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. परीक्षा कधी आहे, याच्यामध्ये Negative मार्किंग असणार आहे का, परीक्षा कोण घेणार आहे, या संपूर्ण बाबीविषयी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगण्यात येणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर OO Academy मध्ये सर्व ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थी मित्रमैत्रिणीपर्यंत त्यांना कमी शुल्कामध्ये आता राहिलेल्या दिवसामध्ये एक प्रकारचे तुम्हाला फक्त रिव्हिजन करणं महत्वाचं आहे. रिव्हिजन त्याकरिता fast track revision batch DMER भरतीची 999 रुपयामध्ये आपण ऑफर आहे. एक्झाम होईपर्यंत ही व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये औषध निर्माता, आहार तज्ञ, समाजसेवा अधीक्षक बॅच आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक आणि लिपिक या पदाकरिता आपण बॅच लॉन्च केलेली आहे. आजपासून ही बॅच स्टार्ट झालेली आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. जसं रेग्युलर बॅच मध्ये तुम्हाला जे दिले जातात लेक्चर, त्यासोबतच या ठिकाणी पण लेक्चर असणार आहेत. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण घेणार आहोत, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहेत, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. तर या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच 999 रुपयामध्ये जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन व्हॉट्सअप किंवा कॉलवरती सांगितली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता पुढं जे अपडेट आलेलं आहे, महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन आयुष मंत्रालयाअंतर्गत या सरळ सेवा भरतीकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. बघा या ठिकाणी आजच अपडेट आलेलं आहे, 19 ऑगस्ट 2025 नुकतंच जाहीर परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या आधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय तसेच दंतवैद्यकीय महाविद्यालयामधील व संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक तसेच अतांत्रिक संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता, रिक्त पदे सरळसेवेने भरण्याकरिता स्पर्धा परीक्षा 2025 आयोजित करण्यात आलेली आहे. सदर स्पर्धा परीक्षा महाराष्ट्रातील विविध केंद्रावरती आयोजित केली जाणार असून दिनांक 18 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर म्हणजे साधारणतः 10 ते 11 दिवस ही परीक्षा. बघा कधीपर्यंत आहे तुमची, स्टार्ट कधी होणार आहे, 18 ते 29 सप्टेंबर या दरम्यान वेगवेगळ्या शिफ्टमध्ये, 3 शिफ्टमध्ये परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये. परीक्षार्थींना परीक्षेचा दिनांक म्हणजे आपली परीक्षा कोणत्या दिवशी आहे, त्याचं ठिकाण कोणत्या ठिकाणी आलेलं आहे तुमचं सेंटर, त्यानंतर वेळ कधीची आहे, फर्स्ट शिफ्ट आहे, सेकंड आहे का थर्ड आहे, या विषयी सविस्तर माहिती प्रवेशपत्रावर उपलब्ध करून दिली जाणार आहे. तसेच सदरचे प्रवेशपत्र परीक्षार्थींच्या लॉग इन आयडी वरती लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच परीक्षार्थींना SMS किंवा ईमेलद्वारे सुद्धा कळवण्यात आलेला आहे. आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन आयुष महाराष्ट्र राज्य यांच्या सहीनिशी हे प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. एकदा परत एकदा सांगतोय, 18 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर दरम्यान, म्हणजे पुढच्या महिन्यात. आता बघा, आज अजून बरोबर तुम्हाला एक महिन्याचा कालावधी आहे, अजून कोणाला एक सव्वा महिन्याचा कालावधी भेटणार ज्यांची 29 तारखेला एक्झाम आहे. तर याकरिता आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे DMER भरतीकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच ही कशासाठी जॉईन करायची आहे, तर आपण आतापर्यंत अभ्यास केलेला आहे. तर आपल्याला यामध्ये डेमो पेपर असतील, महामॅरेथॉन लेक्चर असतील किंवा प्रत्येक विषयाचे 2-2 3-3 तास लेक्चर घेतले जाणार आहेत, लाईव्ह स्वरूपामध्ये असणार आहेत. तुम्ही जर लाईव्ह स्वरूपामध्ये नाही बघू शकला तर रेकॉर्डिंग बघू शकणार आहात. 10 ते 15 मार्काचं तुमचं वाढ या ठिकाणी होणार आहे. कुठेतरी तुमचं गुणवत्ता यादीपासून अंतिम निवड यादीमध्ये सिलेक्शन होण्याकरिता ही बॅच अत्यंत उपयुक्त असणार आहे. तज्ज्ञ फॅकल्टी या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत, यांच्या मार्फत तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन बेसिक आपण फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच मध्ये तांत्रिक विषयासहित असणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. त्यासोबत व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे आणि लेक्चर तुम्ही कितीही वेळा पाहू शकणार आहात. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे, यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. आणि सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना एक महत्वाची सूचना आहे. आता राहिला एक महिन्याचा कालावधी, एक महिन्यामध्ये जेवढा तुम्ही एक वर्ष झाले, 2 वर्ष झाले अभ्यास करते, या परीक्षाकरिता वाट बघत होते, तो दिवस आता आलेला आहे. एक महिन्यामध्ये तुमची परीक्षा आहे, तर रात्रीचा दिवस करायचा आहे. परंतु येणाऱ्या, कारण जागा पण भरपूर आहेत, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा आहे याच्या 181, 207, फार्मसी ऑफिसर, डिप्लोमा धारक, बी फार्म डिग्री धारक जे विद्यार्थी आहे, डिग्री ज्यांची कंप्लीट झालेली आहे, त्या विद्यार्थ्यांकरिता एक सुवर्ण संधी आहे. या संधीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. सर्वांना ऑल the best exam करिता, अभ्यासाकरिता. आणि तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. Thank you.